मिरजेत पावसाळ्यापूर्वी ड्रेनेज पाण्याचा पूर, मा नागरिकांनी महापालिकेत ड्रेनेज पाणी टाकून संताप व्यक्त केला. नगरसेवक अधिकाऱ्यांना नागरिकांचा घेराव, बारा वर्ष मरणे यांना सोसणाऱ्या नागरिकांचा संतापाचा उद्रेक. ड्रेनेज पाणी तुंबल्याने प्रभाग क्रमांक पाचमधील वखारभाग मंडाले पेट्रोल पंप परिसरातील वखार आणि घरात पाणी शिरल्याने पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. परिसरातील नागरिकांच्या संतापाचा उद्रेक झाल्याने नगरसेवक आणि अधिकाऱ्यांना घेराव घालून संतप्त नागरिकांनी SANGLI महापालिका मिरज विभागीय कार्यालय येथे ड्रेनेजचे पाणी टाकून संताप व्यक्त केला. गेली पाच वर्ष झाले वखारभाग परिसरात गेली बारा वर्ष झाले टप ड्रेनेज टप्पा क्रमांक दोन पाईपलाईनचं काम सुरू असल्याने नागरिक हैराण झालेले आहेत. ठेकेदार संथगतीनं काम करत असल्याने या भागातील रस्ता वारंवार बंद केला जातो. त्यामुळे वखारभाग परिसरातील व्यावसायिकपणा ठप्प झालेला आहे. ड्रेनेज पाणी तुंबून वारंवार घरांमध्ये पाणी शिरत आहे. बोरवेलला ड्रेनेज मिश्रित पाणी येत आहे. तर आज ड्रेनेज पाणी तुंबून लाकडाच्या वखारी आणि घरामध्ये पाणी शिरल्याने नागरिकांचा संताप अनावर झाला. नगरसेवक संजय बापू मेंढे तसेच ड्रेनेज विभागीय अधिकारी कुरणे यांना संतप्त नागरिकांनी घेराव घालून जाब विचारला. रस्त्यावर ट्रॅक्टर लागून रस्ता बंद करून प्रशासनाला धारेवर धरले गेले. अनेक वर्ष ड्रेनेज पाणी तुंबून घरात शिरत असल्याने यापूर्वी नागरिकांनी वारंवार प्रशासनाला इशारा दिला होता, पण प्रशासनाने तसेच ठेकेदारांनी नागरिकांकडे दुर्लक्ष केल्याने आज नागरिकांनी महापालिका मिरज विभागीय कार्यालय येथे ड्रेनेज पाणी टाकून निषेध व्यक्त केला आहे. यावेळी महापालिका कार्यालयात प्रवेश करण्याचा प्रयत्न नागरिकांनी केला असता कर्मचाऱ्यांनी गेट बंद करून नागरिकांना रोखले. संतप्त नागरिकांनी मिरज नागरिकांनी ड्रेनेज पाणी कार्यालयात टाकून घोषणाबाजी केली. दोन दिवसात ड्रेनेज प्रश्न सुटला नाही तर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा सुद्धा दिला आहे.
मी वार्ड क्रमांक पाच मधला नागरिक असून गेली चार पाच वर्ष झालं नगरपालिकेचं काम चालू आहे. आजपर्यंत रस्त्याचं काम पूर्ण नाही, ड्रेनेजचं काम पूर्ण नाही, सगळं पाणी घरादारातनी सगळ्यांना शिरायला. चार पाच वर्ष झालं आम्ही येऊन तक्रार करतोय, तक्रार सांगतोय, येत्यात साहेब लोक सांगतात आज करतो उद्या करतो, हीच कंडिशन चालू आहे सगळी. काम आजपर्यंत झालेलं पण नाही, काय नाही. तसल्या ढासांच्या ह्याच्यात आम्ही राहतोय. पाणी सगळं घाण, बोरासनी पाणी सगळं घाण, बोरला सगळ्या
बोरला पाणी पण तसंच यायला लागलंय.
बोरमध्ये पाणी खराब यायला लागलंय.
बोरासनी सगळ्या पाणी खराब, म्हणजे इतका फेस होतो त्या पाण्याला. सगळ्या साहेबांनी दाखवून सुद्धा साहेबांनी अक्कल नाही. याने घरात चांगलं स्वच्छ पाणी पितात, आम्हाला घाण पाणी प्यायला लावा लागल्यात. आणि राजीनामा द्यावं, सरळ घरात नाही बसावं, बाकीचे दुसरे तिथं जमा करावं. हे पाटलचे काम झालं ठीक, नाही तर सगळं पाणी आणून इथं वतण्यात येईल.
आता दोन
आता दोन बारड्या वतल्यात, बाकीच्या आणि सगळे टँकर आणून वतण्यात येईल. आम्हाला इतका वैताग आला या नगरपालिकेचा आणि या लोकांचा, प्रशासनाचा. येत्यात फक्त तिथं काम बघतात आणि घराकडे निघून जातात, बाकीचं कोण काम करणार त्यांचं? कित्येक वर्ष सांगायचं, सांगून सांगून आम्ही दमलोय आता.
हाँ बोलो, आओ बोलो बोलो मामू बोलो, हाँ बोलो बोलने में क्या है, किसका डर नहीं है अपने को.
काय आपल्या मिरजेच्या पाच नंबर वॉर्डमधील सगळे नागरिक इथं आल्यात आणि महानगरपालिकेचा निषेध करायल्यात. कंटिन्यू आता पाच वर्ष झाली, अजूनपर्यंत ते वड्याचं पाण्याचं पाईपलाईनचं चेंबरचं अजूनपर्यंत काम झालेलं नाही. फक्त आमदार, नगरसेवक, खासदार सगळेजण येतात, अधिकारी येतात, फक्त आश्वासन देऊन जातात. आता कंटिन्यू पाच वर्ष झाली ते वार्ड क्रमांक पाच मधली सगळी नागरिक हे त्रास असं सोसाल्यात. आता आज त्यांच्या अंगावर आलाय, त्यांनी आज फक्त एक दोन बालड्या आणून टाकल्यात महानगरपालिकेत. अजून एक दोन तीन तास बघतील, कमीत कमी एक दोन टँकर इथं आणून टाकण्यात येईल.
पाचमध्ये ड्रेनेजचं काम चालू आहे जवळजवळ दोन हजार सतरापासून आज दोन हजार चोवीस साल चालू आहेत. परत त्रेचाळीस कोटपासून शंभर कोटी रुपये खर्च झाले तरीसुद्धा काम काही झालेलं नाही. आज इथं सगळे ड्रेनेजचं जे पाणी आहे ते सगळं पूर्ण सगळ्या लोकांच्या घरी घरात गेलेलं आहे आणि नागरिकांना सगळ्या त्रास होत आहे. काल मी आयुक्त साहेबांना जाऊन भेटून आलो. आयुक्त म्हटले बघतो आणि आयुक्तांनी कुर्णे साहेबांना बोलवून घेतले. कुर्णे साहेब म्हटले मोटर बसवलेले आहे आणि इथं येऊन मी ज्यावेळेला बघितली त्यावेळेला मोटर वगैरे काही बसवलेलं नव्हतं. आणि आज सकाळी तर पाणी पूर्ण पलीकडं पटेल लोकांच्या सगळ्या वखारीत आणि घरात गेलेलं आहे. तरी महापालिकेनं हे दोन दिवसात याचं तात्पुरतं काय न करता व्यवस्थित काय असेल ते करावे ही विनंती, नाहीतर अन्यथा आम्ही हे पाणी सगळं नेऊन महापालिकेत बार्डीनं आणून वाटणार सगळे नागरिक मिळून.
नंबर पाच मधील ड्रेनेजची जी द- दयनीय व्यवस्था झालेली आहे ते सर्व नागरिकांना खूप त्रास सहन करावा. पाच वर्ष झालं हाच त्रास आहे. रोज येतात, रोज लिकेज करतात, रोज हेच चालू आहे, रोज जे सी बी चालू आहे, तर कामाचं काय संपेना. अशीच जर परिस्थिती राहिली आणि पुढे जर हे काम पूर्ण झालं नाही तर आम्ही महापालिकेसमोर आंदोलन करणार. आता उन्हाळ्यात पूर्ण पूर्णपणे काम बंद होतं. ऐन पावसाळ्यात दरवर्षी हाच हाच त्यांचा ठेका आहे. दरवर्षी पावसाळ्यात काम चालू करायचं, पाण्याचा प्रवाह वाढला की काम बंद करायचं, हे दरवर्षी चालू आहे. जवळजवळ पाच वर्ष झालं हाच परिस्थिती आहे. आणि इथून पुढे जर हे असं काम नाही झालं तर इथल्या सर्व नागरिकांना घेऊन आम्ही महापालिकेवर आंदोलन करणार.
Bureau report, S B N Marathi, Miraj.